रसिक श्रोते हो, मराठी भाषेला, अहो आपल्या मायबोलीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे.
नमस्कार. मराठी भाषेला समृद्ध संपन्न करणाऱ्या आणि आपल्या साहित्य कलाकृतींच्या माध्यमातून धरेला स्वर्ग बनवण्याचे स्वप्न साकार करणाऱ्या सर्वच कलावंतांचे, कवींचे या निमित्ताने केलेले स्तवन.
ते कवी हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला.
कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या या भुरळ घालणारा असा हा श्रावण.
हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला, भिजल्या मातीत श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला.
ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक मंगेश पाडगावकर नावाचा 9 अक्षरी मंत्र केवळ एका गाण्यात सामावणार नाही, तरीही त्यांच्या लेखणीतून साकारलेलं हे बालगीत ऐकण्याचा मोह आवरत.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांची वारा फुंदला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी पीक देते टाळी, आता तुझी पाळी पीक देते टाळी, फुलं पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
थरथर खान थरली रे, झाडांची भिजली हिरवी रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
बी या टोपण नावाने काव्यलेखन करणारे नारायण मुरलीधर गुप्ते हे कवी. त्यांच्या कविता आजही जुन्या जाणत्यांच्या मनात रुंजी घालत आहेत. त्यांच्या तोंडून ही कविता आपण ऐकल्यापासून कवी बी यांचे नाव आपल्या मनात रुजले आहे.
त्यांचीच चाफा बोलेना चाफा चालेना ही कविता.
चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. चाफा बोलेना. गेले आंब्याच्या बनी, म्हटली मैना सवे गाणी. गेले आंब्याच्या बनी, म्हटली मैना सवे गाणी. आम्ही गळ्यात गळे मिळवून गेले केतकीच्या बनी, गेले केतकीच्या बनी. जणू दरवळला वनी, नागासवे गळाले देह भान रे. चल ये रे, ये रे गड्या, नाचून घालू फुगड्या. चल ये रे, ये रे गड्या, नाचून घालू फुगड्या. खेळू झिम्मा झिंकोरी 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 झिम्मा. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. चाफा बोलेना.
ज्यांच्या पावसाळी रानातल्या कवितांनी उभ्या महाराष्ट्राला वेड लावले, ते ना धो महानोर उर्फ धो धो महानोर.
संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा लेण्याजवळील पळसखेड गावात जन्मलेल्या ना धो महारावांच्या कवितेला अनुभवांचा जिवंतपणा लाभल्यामुळे ती वेगळी होऊन उमटली. अनुभवांच्या जिवंत उत्कटतेबरोबरच अभिव्यक्तीसाठी स्वीकारलेल्या लोकलयींच्या चिरंजीव सौष्ठवामुळे जाणकारांबरोबरच सामान्य मराठी वाचकांनाही त्यांच्या कवितेने अक्षरशः वेड लावले.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी ही कविताही आपणा सर्वांना रानावनात घेऊन जाते. चला तर ऐकूया, डोलूया, बोलूया.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी. वेंधळ येड पाय कुणाचं, वेंधळ येड पाय कुणाचं, झिम्मा फुगडी झालजी. झिम्मा झालजी फुगडी फुगडी झालजी झिम्मा फुगडी झालजी. ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. समिंदराचं भरलं गाणं, उधाण वारं आलं जी. समिंदराचं भरलं गाणं, उधाण वारं आलं जी. येणं पिशा भक्तासाठी पुरतं लागीर झालं जी. लागीर झालजी लागीर लागीर झालजी पुरत लागीर झालजी. जांभळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी. ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.
मराठी भाषेचा गोडवा कविवर्य सुरेश भटांनी अतिशय देखण्या शब्दविभ्रमांनी शब्दबद्ध केला आहे. त्यांचे मराठी भाषेवरील प्रेम सांगणारी त्यांची लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही कविता. मराठी लहानग्यांत खेळणारी,
दिशा दिशात दाटणारी, नद्यांमधून वाहणारी आणि मदांध तब्ध फोडणारी.
नभांतून वर्षणारी आणि मदांध तप्त फोडणारी.
सुरेश भट म्हणतात, मराठी भाषा ही प्रत्येकाच्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जाती, धर्म, पंथ यांमध्ये मराठी भाषा वसलेली आहे. त्यांच्या आईमुळेच त्यांना शालेय जीवनापासून मराठी भाषेची आवड निर्माण झाली. गझल काव्य प्रकार मराठीमध्ये आणून रुजवण्याचे आणि भरवण्याचे अनोखे कार्य करणाऱ्या सुरेश भटांची ही अवीट गोडी गाण्यात मराठीची.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.